नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आमची ही धावपळ तुम्हाला अ, समजलीच असे असेल. सो आज सगळ्यात मोठा दिवस होता, जे आपले वारकरी इतके दिवस झालं पायवारीला अ, गेले आहेत त्यांच्यासाठी असो, आपल्यासाठी असो. तर आजचा दिवस होता आषाढी अ, एकादशी आणि त्यासाठी खास आम्ही आषाढी एकादशीसाठी म्हटलं आपण पण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन छानसं असं दर्शन घेऊन येऊयात. सो चैतन्य आम्हाला घेऊन गेला आणि मी, मम्मी, सात्विक आणि चैतन्य असे चौघंजण आम्ही गेलो. सो हे दिघीमध्ये आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. इतकी सुंदर त्याची रचना आहे, खूप छान पद्धतीने त्यांनी अ, त्याची रचना केलेली आहे आणि खूप सुंदर असं मंदिर तिकडे बांधलेलं आहे. आणि आज ऑब्व्हियसली आषाढी एकादशी होती तर लोकांची गर्दी का नाही नसणार, खूप मोठी लाईन लागलेली. सो फायनली आम्ही सगळी लाईन पार करत देवाच्या दर्शना देवाच्या दारापर्यंत आलो. पण आतमध्ये आरती चालू होती, सो बाहेर रांगेत राहून काय आरतीचा फील येत नव्हता. म्हटलं चला आपण पुढे जाऊन थांबूयात, लांबून दर्शन भेटलं तरी चालेल, तर ॲटलिस्ट आरती तरी भेटेल. सो गेलो आणि अ, समोरच मंदिराच्या थांबलो. तर इतके सुंदर विठ्ठल रुक्मिणी असं नजर लागण्यासारखा सारखा तो नजारा होता. म्हणजे इतकं छान त्यांना अ, सगळं फुलांचे हार घालून, छानसं पोशाख घालून छान त्या मू मूर्तींना रेडी केलेलं. सो खरंच खूप भारी अ, होतं ते. आणि मग काय आरती चालू होती तर घालिंग लोटांगण मग चालू झालं. मग कारण ते खूप पुढे चालू असल्यामुळे आम्हाला इतका आवाज येत नव्हता. सो लोकं गोल फिरायला चालू झाले तेव्हा कळलं, अच्छा घालिंग लोटांगण चालू आहे. सो हे सगळं जेव्हा आम्ही अ, बघत आहे, म्हणजे आता वारी वारीमध्ये पण जेव्हा आमच्या रोडने वारी गेली तेव्हा पण मी तिकडे पार्टिसिपेट झा केलेला. आम्ही आम्ही छानसा असं प्रसाद पण दिलेला. तर तो फी ते फिलिंग खूप भारी वाटतं आणि इतक्या लोकांना या वारीमध्ये सहभागी झालेलं बघून वाटतं की बाबा आपण कधी ना कधी एकदा तरी अ, ती अ, संधी यावी किंवा एकदा तरी तो चान्स भेटावा की त्या वारीतून जाण्यासाठी आणि त्या विठ्ठलाला भेटायला जाण्यासाठी. सो आज मी जेव्हा मंदिरात गेले तर अ, मी काहीच नाही मागितलं. मी फक्त म्हटलं मला पंढरपूरला यायचं आहे तर एकदा तरी बुलावा द्या. सो बघू आता विठ्ठल रुक्मिणी कधी आम्हाला बुलावा देतात आणि मला नक्की जायचं आहे आणि म्हणजे खूप इच्छा आहे. आणि अ, जी आता वारी चालू आहे तर मला अ, खूप भारी वाटतं, कारण आत्ताच्या अ, ह्याच्यामध्ये जग इतकं पुढे गेलेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पण ह्या सगळ्या अ, जे वारी वगैरे आहे यांनी पूर्ण तरुणाईला सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलेलं आहे आणि आपण आपले सगळे अ, महाराष्ट्र इतका दिवस हा मोठ्याने सेलिब्रेट करत आहे. सो हे बघून खूप भावतं मन. आणि अशा प्रकारे दोन्ही मंदिराचे दर्शन करून मी आणि चैतन्य आणि मम्मी सात्विक चाललो घरी. सो खूप छान वाटलं.